SANGLI महापालिकेत नव्या कारभाऱ्यांसाठी दालन खाली करण्याची लगबग, लेखा विभागाचे स्थलांतर सुरू, अतिरिक्त आयुक्त उपायुक्तांसाठी नवीन कार्यालय. SANGLI महापालिकेत दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून प्रशासक राज आहे. पदाधिकारी नसल्याने उपमहापौर, स्थायी समिती सभापती, सभागृह नेते, विरोधी पक्षनेते यांच्या दालनातून अधिकाऱ्यांचा कारभार सुरू आहे. आता येत्या पंधरवड्यात नवीन कारभारी येत आहेत, ते पदभार स्वीकारतील तेव्हा त्यांच्यासाठी दालन उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. त्याची लगबग आता महापालिकेत सुरू झालेली आहे. अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, जनसंपर्क अधिकारी यांना आता नवीन कार्यालय शोधावे लागणार आहे. महापालिका इमारतीतील पहिल्या मजल्यावरील अधिकाऱ्यांची दालने होती. महापौर, उपमहापौर, स्थायी समिती सभापती, महिला आणि बालकल्याण समिती सभापती, सभागृह नेते, विरोधी पक्षनेते यांचे दालन महापालिकेतील पहिल्या मजल्यावर असते. महापौर दालन वगळता अन्य पदाधिकाऱ्यांच्या दालनातून सध्या अधिकारी महापालिकेचा कारभार पाहत आहेत. गुरुवारी महापौर आरक्षण सोडत आहे. त्यानंतर पंधरा दिवसात महापौर निवड होईल. महापौर, उपमहापौर, स्थायी सभापती, गटनेते, विरोधी पक्षनेते, महिला आणि बालकल्याण सभापती, समाज कल्याण सभापती यांची निवड होईल. ते पदभार स्वीकारण्यापूर्वी त्यांना दालन उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. उपमहापौर दालनात निवडणूक विभाग थाटण्यात आला होता. स्थायी समिती सभापतींच्या दालनात अतिरिक्त आयुक्तांचे कार्यालय तर सभागृह नेत्यांच्या दालनात उपायुक्तांचे कार्यालय सुरू आहे. विरोधी पक्षनेत्याच्या कार्यालयातून जनसंपर्क विभागाचे कामकाज सुरू आहे. मात्र आता नवीन पदाधिकाऱ्यांसाठी दालने खाली करून द्यावी लागणार आहेत. यांची लगबग सुरू आहे. अतिरिक्त आयुक्तांना दुसऱ्या मजल्यावरील कार्यालय देण्यात येणार आहे. तळमजल्यावरील लेखा विभाग, पंतप्रधान आवास योजना, आस्थापना या तीनही कार्यालयातील साहित्य हलवण्यात येत आहे. या तीन विभागांचे स्थलांतर महापालिका शाळा नंबर एक समोरील मदनभाऊ संकुलातील महापालिकेच्या इमारतीत होणार आहे. तिथे लेखा विभागाला जागा उपलब्ध करून दिलेली आहे. लेखा विभागाच्या रिकाम्या होणाऱ्या जागेत अधिकाऱ्यांची दालने थाटली जाणार आहेत. त्यानुसार लगबग सुरू झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.